नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मटरचे आप्पे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी मटर, 1 वाटी बारीक रवा, 3 हिरवी मिरची, अर्धा चम्मच जिरे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, 1 वाटी दही, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं आहे. तयार केलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. चिमूटभर सोडा टाकलेला आहे आणि मिक्स करून घेत आहे. तर इथे बॅटर तयार झालेलं आहे. अप्पे पात्र गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अप्पे पात्र गरम झाल्यानंतर थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. चम्मचनी थोडं थोडं बॅटर अप्पे पात्रामध्ये घालायचं आहे. अप्पे पात्रामध्ये बॅटर घालून झालेलं आहे. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती एखाद मिनिट शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण काढायचं आहे आणि अप्पे शिजलेले आहेत. दुसऱ्या बाजूने पलटवून घेत आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान असे क्रिस्पी मटरचे आप्पे दिसत आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे पलटवून झालेले आहेत. वरून थोडं थोडं तेल घालायचं आहे. झाकण ठेवून 1 मिनिट शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण काढायचं आहे. तर इथे दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी आप्पे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.